नाही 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 नाही, हे बघ, असं नको रे बोलू, नको बोलू असं. मी खरंच तुझ्यावर खूप प्रेम करते. तुझ्या प्रेमासाठी मी काय काय नाही केलं. सगळ्या नात्या गोत्यांना तिलांजली दिली मी. तुझ्या बरोबर मला संसार करता यावा, लग्न करता यावं, आमचं आयुष्य काढता यावं म्हणून मी माझ्या नवऱ्याला माझ्या हाताने मारलं. तुझ्यासाठी केलं रे.
तुला इथं दोन मुद्दे सांगतो. मुद्दा क्रमांक 1, तू माझ्यासाठी तुझ्या नवऱ्याला मारला नाही, मी मारायलाही सांगितलं नाही, तू मारलं तुझ्या स्वार्थासाठी, कळलं? आणि मुद्दा क्रमांक 2, तू माझ्या आयुष्यातली पहिली बाई नाहीये आणि तू शेवटचीही राहणार नाहीये. तू तुझा स्वार्थ पाहिला आणि मी तुझ्या माझा स्वार्थ पाहिला. काय चुकलं काय माझं? तुला खरं सांगू का, तुम्ही बाया आहे ना, भोळ्या असता ग, खूप हळव्या मनाच्या असता, खूप लवकर माझ्यासारख्या एखाद्या माणसाच्या ना पंचामध्ये येता. आणि तूच नाही तर वास मला त्याच्या बऱ्याच बाया त्या आमच्यासारख्या बायाच्या मुठ्यामध्ये गुरफटतात, आमच्यामध्ये गुंततात. आणि मग का आम्ही त्यांना एकदा आमच्या हातामध्ये घेतलं तर आम्ही म्हणतो तिथं आणि तोडतो त्यांच्या शरीराचे लचके. तसेच लचके मी तुझे तोडले. मला विचार कर, विचार कर, तू कारण साधारण स्त्री नव्हती तर तू होतीस या शहरातील नगर अध्यक्ष. तुला माहित आहे पद किती मोठं आहे? माहितीये का? या पद मिळवण्यासाठी लागतं या समाजात इज्जत, मान, प्रतिष्ठा, सोबत पैसा आणि तकदीर. तुझ्या नवऱ्याला तुला हे सगळं ऐका तुझ्या ओटीत टाकलं आणि तू काय केलं? त्याचा गैरफायदा घेतला. आणि बस, मला गरज होती अशाच एका कावेरीची जी जी मला मला हवी हवीशी होती, म्हणून मी तुझ्या भोवती एक निर्माण केला चक्रव्यूह एक झालं, तुला प्रेमानं थोडं बोललो आणि तू पेरली माझ्या प्रेमात. आणि आता तुझ्याकडे काय उरलंय? काहीच नाही. जे काय मला हवं होतं ते मी मिळवलंय, पण प्रतिष्ठा हे तर तुझे गेले. हो, तुझ्या नगरसेवकही तुझ्या विरोधात गेले. आणि आता तुझ्यासोबत रिलेशन ठेवून तुझ्यासोबत संसार करायला मला काय वेडा समजत का तू? तुझ्याकडे कावेरी काहीच राहिलं नाही, तू मोकळी झाली. ना तुझ्याकडे पद आहे, ना प्रतिष्ठा, ना इज्जत, ना मान, ना सन्मान, ना पैसा, ना धन, ना दौलत, काहीच नाहीये तुझ्याकडे, काहीही नाहीये. आता उरले फक्त तू आणि तुझं हे शरीर, ज्याचा आस्वाद मी कित्येक वेळेस घेतलाय. कळलं कावेरी? तुझ्या स्वार्थासाठी रचलेल्या डावात तू आज एकटी उभी आहे. आणि या गोष्टीवर मला गावखेड्यात एक म्हण आठवत आहे, जी तुला एकदम बरोबर लागू होते, सिच्युएशनला लागू होते. खेळ खतम, भेटतो.
मिट्टू झोल.
कळलं? आणि राहिला प्रश्न तू इथं राहण्याचा, तर तू जास्त काळ राहणार नाहीयेस. बंटी सेठने FIR नोंदवली आहे त्यांच्या एका माणसाच्या हातून तुझ्या विरोधात. पोलीस येत असतील बँड बाजा घेऊन तुला घेऊन जाण्यासाठी.
तुझं खरं रूप डोळ्यासमोर आलं ना? जा निकाल, तूही जा. सगळे सोडून गेले ना मला, तूही सोडून गेला. अख्खा समाज जरी मला सोडून गेला तरी अख्खा आयुष्य मनमुरादपणे जगणारी ही कावेरी इतक्या सहज कुणाच्या हाती लागणार नाही.
कावेरी मॅडम, तुमचा खेळ संपलाय. त्या निरागस जनतेने तुम्हाला या शहराचा पुढारी म्हणून नगराध्यक्ष बनवलं. त्याच पदाच्या उन्मादात तुम्ही एवढे वाद केलात की ज्या जनतेच्या मताधिक्याच्या भरोशावर तुम्ही या शहराचा प्रथम नागरिक झालात, त्याच जनतेला विसरला. त्यांच्या सुखसोयीसाठी आलेला शासनाचा पैसा स्वतःच्या खिशात घातला. पण त्यावेळी हे विसरला की लोकशाहीमध्ये कुठल्याही पदाची किंमत ही फक्त 5 वर्ष. त्यानंतर त्या व्यक्तीची किंमत उरते ही त्यानं समाजाप्रती केलेल्या कर्तव्यातून. आता तुमची या समाजामध्ये किंमत उरली आहे शून्य. आणि तसंही या जनतेची फसवणूक केल्याप्रकरणी मी तुम्हाला अटक करायला आलोय. You are under arrest.
होय इन्स्पेक्टर साहेब, चूक झाली माझी. गुन्हा केला मी, गुन्हेगारच आहे मी. मी केलाय भ्रष्टाचार. मला माझे सगळे गुन्हे मान्य आहेत आणि तुमच्या स्वाधीन व्हायला तयार आहे. पण साहेब कसं आहे, माझी विनंती आहे तुमच्याकडे, मला जरा 10 मिनिटाचा अवधी द्या, फक्त 10 मिनिट.
कशाला?
बघा ना, या बंगल्याची एकटी मालकीण आहे आणि आता या बंगल्याच्या बाहेर निघायचं म्हटल्यावर बंगल्याची सगळी दारं बंद करावी लागतील ना. मग ती तेवढी मोठी दारं बंद करता करता मला निदान 10 मिनिटं तरी लागणार. So please give me 10 minutes please.
Okay, you can go now.
Thank you, thank you. आले 10 मिनिट.
आणि हे बघ महेश, पैशाच्या उन्मादात तू एवढे नीच कृत्य केलेस की कित्येक स्त्रियावर तू बलात्कार केलेस आणि त्याच बलात्काराच्या आरोपाखाली आज तुला शिक्षा होणं अटळ आहे. आणि या कावेरीला सुद्धा तुरुंगात चालत राहावं.
पहिला चप्पल.
इन्स्पेक्टर साहेब, मला शिक्षा होणार आहे की नाही होणार आहे, माझं काय होणार आहे, आपण कोर्टात पाहूया. पेपर वाचता कधी? हा, टीव्हीवर बातमी तर येतच असतील, पण मग तुम्हाला एक ब्रेकिंग न्यूज देतो मी, ऐकायचे? या उद्याच्या सकाळची ब्रेकिंग न्यूज. कावेरी धर्माधिकारी पोलिसांच्या नाकाखालून झाली फरार. कावेरी धर्माधिकारी दिले पोलिसांच्या हातावर तुऱ्या. अरे पळून गेले कावेरी. पोलीस.
हॅलो हॅलो कंट्रोल रूम, ओ शहरात सगळीकडे नाकेबंदी करा. अहो कावेरी पोलिसांना चकमा देऊन पळून गेली. हे बघा, शहराबाहेर पळून जाता कामा नये. अहो सगळीकडे नाकेबंदी झाली पाहिजे. अहो मी लगेच आलोय.
साहेब, याला काय म्हणतात माहिती का? वराती मागून गोळ्या. पोलीस. अरे रावजी साहेब, अगदी योग्य वेळेवर आला. खुश खबर आहे तुमच्यासाठी, खुश खबर.
काय खुश खबर?
स्वतःला हुशार, अतिग्रेट आणि चालाक समजणारी कावेरी पोलिसांपासून आपल्या स्वतःचा जीव वाचून पळत आहे. पळून गेले कावेरी.
कावेरी पळून गेले, पोलिसांच्या हातात तुरी देऊन पळून गेले.
पळणार कशी नाही, पळावाच लागेल तुला, कारण तुम्हा दोघा विषयी खेळलेला खेळ आहे.
काय झालं म्हणजे?
काय झालं म्हणून काय? मला एक सांग, कुठल्या गोष्टीने तुला कमी केलं?
अरे त्या कावेरीला नगराध्यक्ष बनवण्यासाठी वाटेल तेवढा पैसा खर्च केला
आणि तुला तुला तर मी माझ्या मुलाप्रमाणे समजलं, पण काय केलं?
त्या कावेरी सोबत मिळून हरामखोरा माझ्या इज्जतीशी खेळलास, माझ्या एकुलत्या एक मुलीवर बलात्कार केलास. ज्या ताटात तुला जेवायला वाढलं त्याच ताटात तू छेद केलास.
तुला काय वाटलं की तुझी तुरुंगातून सुटका केली म्हणजे तुला माफ केलं? अरे नाही,
मी तुला माफ केलं नाही तर मला माहित होतं, अरे तुला किती दिवसाची शिक्षा झाली असती, 5 वर्ष, 10 वर्ष. पण या तुझ्या 5-10 वर्षाच्या शिक्षेत
माझ्या मुलीच्या काळजावर पडलेल्या जखमा आल्या असत्या भरून,
या एका बापाच्या काळजावर पडलेल्या भेगा आल्या असत्या भरून.
पण नीच नालायका, अरे वाटलं नव्हतं, वाटलं नव्हतं तू माझ्याशी असा वागशील बा. अरे मला तर वाटतं की याच क्षणी तुझा मुर्दा पाडला पाहिजे.
मंत्री साहेब, सगळं केलं पण एक गलती केला, ही सगळी गोष्ट माझ्यासोबत ओकला. आणि काय आहे? मला मारायला येतो. या काय कुठे? अरे मिटा देता हुआ उस इंसान को जो साला मेरे सोच के सामने आता है. मंत्री साहेब, सॉरी. माझी मंत्री साहेब, सॉरी.
नीच. या
मला माफ करा.